आज तावरे साहेब आले होते. बावीस रोपं कडुनिंबाची लावायची राहिली होती. ही मोठी रोपं आहेत थोडी, त्यामुळे आज आपण ती लावून घेतली. हे पहिलं रोप आहे, हे दुसरं रोप आहे. अशी बांधा बांधाने आम्ही लावत गेलोय. हे तिसरं रोप आहे आणि हा कडुनिंब आहे, त्याचा पूर्ण पाला कोणतरी ओरबाडून काढलाय. नाईलाज आहे, काय आहे, अवघड आहे लोकांपुढं किंवा जनावरांपुढं. तीन, या मूळच्या कडुनिंबाजवळ एक लावलाय. चार, पाच, सहा, वरती एक आहे ते सहा, वर आता जात नाही, कंटाळा आलाय. सहा, सहा झाडं साधारण आहेत. अशी बांधा बांधाने आम्ही लावत गेलो. हा आपण खोल केलेली चारी आहे. परत आपले पर्यावरण दूत चारी खोल करायला आलेच नाहीत. सात, आठ, या ठिकाणी नववा आहे, दहावा आहे. हा बऱ्यापैकी मोठा आहे. आता याला ट्री गार्डला बघू. अकरा, असे बांधाने आम्ही लावलेले. एक हा चारीत लावलाय. किती झाले? बारा ना? बारा. हा एक चारीत लावलेला आहे. तेरा, या पिंपळाजवळच एक लावलेला आहे. चौदा. थोडं दाट होईल पण निसर्गाजवळच निसर्ग वाढतो. इथे अजून एक लावणार आहे पण त्याला भर टाकावी लागेल. चौदा झालेले साधारण आपले. आणि हा शेवटचा पंधरावा. आता आम्ही येईपर्यंत उद्या ह्या पंधरामधले पाच शिल्लक राहिले पाहिजेत ही अपेक्षा आहे. कारण काय आहे, आम्ही काम चांगल्या अपेक्षेने करतोय पण जनावरं बेलाचे सगळे स्टंप, नंतर तुतीचे स्टंप खांडेकर डॉक्टरांनी दिलेले सगळे उखडून टाकलेले आहेत. आम्ही ते परत परत बसवत येतोय. म्हणजे काय होतंय की इथं डिस्टर्बन्स फार आहे आणि त्यामुळे झाडं वाढत नाही आहेत. पण ठीक आहे, आता आपण त्याच्यात प्रयत्न करतोय तर आता प्रयत्न केलाच पाहिजे. ठीक आहे, ओके.
बंद नाही केलं होय.
उखडून टाकलेल्या बेलाच्या आणि निरगुड आहे तुतीच्या फांद्या तावरे साहेब थांबून ते लावत आहेत. ह्या बांधाला ज्या बेलाच्या फांद्या आहेत त्यासुद्धा उखडून टाकल्या होत्या, त्या आपण बसवलेल्या आहेत. म्हणजे इथं ट्री गार्ड मजबूत असल्याशिवाय कुठलंच काम यशस्वी होणार नाही अशी परिस्थिती. पूर्ण हे उखडून टाकतात, हे असे उपटून टाकतात.